नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहवरील सर्वात लोकप्रिय मालिका म्हणजेच ठरलं तर मग आहे. ही मालिका प्रेक्षकांना प्रचंड आवडते, परंतु ठरलं तर मग या मालिकेच्या चाहत्यासाठी मोठी वाईट बातमी समोर आली आहे, कारण या मालिकेतील मुख्य पात्राचे निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. ठरलं तर मग ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली पाहायला मिळत आहे, कारण नुकतंच या मालिकेचा प्रोमो समोर आला आहे. यामध्ये पाहायला मिळतंय की महिपत हा प्रियाच्या मागे धावताना दिसत आहे. तो अंगावर घोंगडी घेऊन तिला मारण्यासाठी धावताना दिसत आहे. हे सगळं नाट्य हॉस्पिटलमध्ये घडत आहे आणि प्रिया शेवटी त्यांच्या तावडीतून सापडते आणि महिपत तिच्या पोटात मोठा सुरा खुपसतो आणि प्रिया ही जाग्यावरच कोसळते. त्यामुळे आता मालिकेत प्रियाचा मृत्यू होणार आहे का असा प्रेक्षकांना प्रश्न पडला आहे. तर काही प्रेक्षकांनी संताप व्यक्त केला आहे, कारण प्रियाचे पात्र बऱ्याच प्रेक्षकांना प्रचंड आवडते. तर काही प्रेक्षक म्हणतात बरं झालं हे पात्र कायमचंच निघून जात आहे, आम्हाला हे पात्र अजिबात आवडत नव्हतं. तर काही जण म्हणतात मालिकेला विलन गेला तर मालिका पाहण्यात काही मजाच नाही, आम्हाला ही मालिका पाहावी वाटणार नाही, लवकरच बंद करा नाहीतर दुसरा विलन मालिकेत आणा, अशा प्रतिक्रिया देत आहेत. तर मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका पाहताय का? या मालिकेबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.